तमाम अंशतः अनुदानित शिक्षकांना विनंती मित्रांनो, मागील बावीस दिवसापासून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी हुंकार आंदोलन या ठिकाणी चालू आहे. बऱ्याच शिक्षकांना या ठिकाणी गैरसमज झालेला आहे की काल माननीय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर साहेब यांनी एका कार्यक्रमामध्ये सांगितलेलं आहे की येणाऱ्या कॅबिनेटमध्ये आपला शासन निर्णय या ठिकाणी होणार आहे. परंतु तुमच्या डोक्यातील जो गैरसमज आहे तो गैरसमज तुम्ही काढून टाका मित्रांनो, कारण की इतिहास साक्षीदार आहे. मागील चौदा वर्षापासून आपण आझाद मैदानावरती या ठिकाणी लढत आहोत आणि ज्या ज्या वेळेस आझाद मैदानावरती हजारोच्या संख्येने या ठिकाणी शिक्षक उपस्थित राहिलेले आहेत त्याच वेळेस आपल्याला खऱ्या अर्थानं न्याय मिळालेला आहे. त्यामुळं माझी महाराष्ट्रातील तमाम अंशतः अनुदान शिक्षकांना विनंती मित्रांनो की कमीत कमी सोमवारपासून आझाद मैदानावरती पाच ते सहा हजार शिक्षक आठ दिवसासाठी उपस्थित राहा आणि जर तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलात तरच तुम्हाला प्रचलित नियमानुसार या ठिकाणी अनुदान मिळणार आहे. त्यामुळं सर्वांनी सोमवारपासून न सांगता न निमंत्रण देता या ठिकाणी उपस्थित राहायचंय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिक्षक समन्वय संघाचा जय असो. शिक्षक समन्वय संघाचा जय असो. लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे, जीतेंगे लढेंगे, जीतेंगे लढेंगे. असं कसं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. अरे असं कसं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. शंभर टक्के अनुदान मिळालंच पाहिजे. प्रचलित अनुदान मिळालंच पाहिजे. शिक्षक समन्वय संघाचा.